जल जीवन मिशनचं कौतुक मी स्वतः अनेक वेळा केलेलं आहे, कारण का intent of the program is very good. आमचं म्हणणं आहे त्याला मॉनिटरिंग लावा, आमची मॉनिटरिंग करायची तयारी आहे पूर्णपणे. पाण्याचं मॅनेजमेंट तुमच्या चॅनलनी कालच स्टोरी केली, उजनीच्या धरणात 0% रिझर्व्हवर आलेलं आहे. माझा प्रश्न असा पडतोय की 100% उजनी भरलं होतं, हे तुम्हीच दाखवलेलं आहे तुमच्या चॅनलवर, सगळ्यांनी आनंद झाला, सगळे फ्लमिंगोज बघायला गेले, बोट रायडिंग करायला गेले, सगळ्यांना आनंद झाला. मग असं काय पाण्याच्या मॅनेजमेंटमध्ये झालं की उजनीचा धरण एप्रिल महिन्यामध्ये शून्यावर आलेलं आहे? याचं उत्तर कधीतरी आपल्याला मागितलं पाहिजे ना. आहे पाण्याच्या मॅनेजमेंटमध्ये काय असं झालंय की यावेळेस उजनीचं धरण इतकं कमी झालेलं आहे? जर पाऊस चांगला झाला यावर्षी तर काय झालंय? आपण धरणं आहेत एवढी, आपल्याकडे पाण्याच्या हे जलजीवन मिशन मधून स्कीम झाल्या, मग ह्याच्यासाठी आपण करतोय काय? हा खूप गंभीर विषय आणि ह्याच्यासाठी मला विचाराल तर मी अनेक वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्रपणे विनंती केली आहे की महाराष्ट्राची इकॉनॉमिक पोझिशन, महाराष्ट्रात होणारा क्राईम आणि महाराष्ट्राचा हा पाणी प्रश्न, ह्याच्यासाठी एक तुम्ही ऑल पार्टी मीटिंग बोलवा, एक चर्चा करा. इलेक्शन होत राहतील हो. राज्याची स्थिती आणि सर्वसामान्य मायबाप जनतेच्या दैनंदिन आयुष्यात चांगला बदल घडवण्यासाठी सत्ता असते, तर ती सत्ता मनभेद मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्राने ऑल पार्टी मीटिंग करून सोल्युशन मोडमध्ये काम करण्याची गरज आहे.